जेव्हा निवडणूक जवळ येतात तेव्हाच सामान्य जनतेशी संवाद साधतात, त्यांच्या भेटी घेतात आणि अनेक आश्वासनं देतात की आम्हाला निवडून आणा, आम्ही निवडून आल्यावर तुमची ही कामे करू, असे नाना विविध कामांची आश्वासनं देतात. पण हीच नेते मंडळी जेव्हा निवडून येतात तेव्हा मात्र पाच वर्षात सामान्य जनतेकडे किंवा त्यांच्या प्रश्नांकडे ढुंकूनही पाहत नाहीत. यावेळेसच्या नि- अशी परिस्थिती आपल्याकडे कित्येक वर्ष चालू आहे, पण या वेळेसच्या निवडणुकीत एक अशी व्यक्ती उभी आहे जी पंधरा वर्ष स्वकमाईतून सामा सामान्य जनतेची सेवा करते व त्यांची अडचणी दूर करते. ती म्हणजेच माननीय निलेशजी सांबरे साहेब, म्हणजेच आपले लाडके आप्पा. यांनी आज सी बी एस ई शाळा, एक ज्युनियर कॉलेज, पंचेचाळीस वाचनालय, एक दिव्यांग मुलांची निवासी शाळा, एकतीस पोलीस अकॅडमी, एक अत्याधुनिक रुग्णालय, अठरा मोफत रुग्णवाहिका, दरवर्षी पंचवीस लाख वह्या वाटप, महिला सक्षमीकरण अशी अनेक कामं सामान्य जनतेसाठी आप्पांनी केली आहेत. आणि अशी व्यक्ती जी सामान्य जन स्वकमाईतून सामान्य जनतेसाठी इतके काम करू शकते, तर ती खासदार झाली तर निश्चितच एक सामान्य माणूस खासदार झालेला असेल. आतापर्यंत कित्येक नेते मंडळी ज्यांच्याकडे कोट्यवधी रुपये आहेत, पण कुठल्याच नेत्याची मोफत रुग्णालय नाही किंवा मोफत शाळा नाही. पण आपले आप्पा हे नेहमीच समाजासाठी कार्य करतात. म्हणून यावेळेसच्या निवडणुकीत ते वि जिजाऊ विकास पार्टीतून निवडणूक लढवत आहेत. म्हणून मी आप्पांचा एक छोटा समर्थक म्हणून सगळ्यांना विनंती करतो की यावेळेसच्या निवडणुकीत अशा व्यक्तीला मतदान करा जी खरंच तुमचे प्रश्न सोडवू शकेल. ती म्हणजेच आपले लाडके आप्पा. आप्पांना भरघोस मतांनी विजय करा. जय जिजाऊ.